काँग्रेस पार्टीचा एबी फॉर्म आहे व त्यामध्ये पर्यायी उमेदवार म्हणून खान परवीन शेख तैजीब यांचं नाव नोंदवल्यानं आणि सर्व कागदपत्र तपासली असता शेख परवीन शेख तैजीब यांचा अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. उमेदवार क्रमांक 2 खान नजर खान नामदार खान, सर्व कागदपत्र तपासले असता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एबी फॉर्म असल्यानं व सूचकांची संख्या योग्य असता यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. उमेदवार क्रमांक 3, 8 ब मधील उमेदवार क्रमांक 3 कुरेशी सुलतानबी शेख नईमुद्दीन, सर्व कागदपत्र तपासले असता भारतीय जनता पार्टीचा त्यांच्याकडे एबी फॉर्म आहे, सूचकांची संख्या योग्य आहे, सर्व कागदपत्रांची पूर्तता केली असल्यानं यांचा उमेदवारी अर्ज तपासणी अंती पात्र ठरवण्यात येत आहे. उमेदवार क्रमांक 4 शेहनाज बेगम शेख अजीज, पक्षाचा एबी फॉर्म नाहीये व सूचकांची संख्या एकच आहे, त्यामुळे सर्व कागदपत्र आपण तपासली असता यांचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरवण्यात येत आहे. उमेदवार क्रमांक 5 जेबुनिसा बेगम शेख पाशा, सर्व कागदपत्र तपासले असता सूचकांची संख्या 5 आहे, अपक्ष म्हणून त्यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. शेख क्रमांक 6 शेख तबसुम शेख वाजिद, पक्षाचा एबी फॉर्म नाहीये व सूचकांची संख्या एकच आहे, सर्व कागदपत्र तपासले असता यांचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 7 Dhanashree Anil Gadekar, INC Indian National Congress पक्षाचा एबी फॉर्म आहे, सूचकांची संख्या योग्य आहे, सर्व कागदपत्रांची पूर्तता केली असता यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 8 अरबिया परवीन मुजाहिद, पक्षाचा एबी फॉर्म नाहीये व सूचकाची संख्या एकच आहे, त्यामुळे सर्व कागदपत्रांची तपासणी केली अंती यांचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरवण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 8 ची छाननी प्रक्रिया संपलेली आहे. येथे.